Ambarnath शहरातील पूर्व भागात गेल्या 4 दशकापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू पुतळ्याची चर्चा नेहमीच राजकीय रंगमंचावर रंगत राहिली. मात्र दुर्लक्षित असलेल्या या पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पुढाकाराने अंबरनाथ नगरपालिकेने या उद्यानाला नवा आकर्षक लुक देऊन कायापालट केला आहे. सुमारे 1.5 एकरच्या या प्रशस्त उद्यानात वॉकिंग ट्रॅक, स्केटिंग, ज्येष्ठ नागरिक कट्टा, ओपन जिम, कॅफेटेरिया, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी अँपी थिएटर अशा विविध ज्ञान, मनोरंजन, खेळ आणि विरंगुळा या विविध सुविधांसह हे उद्यान आता सज्ज झाले आहे. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उद्यानाचा लोकार्पण सोहळा पार पडणार असून नागरिकांसाठी हे उद्यान खुले केले जाणार आहे. या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, पुरुषोत्तम उगले महाराज व सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे.